हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी खूप खुश आहे, कारण की मी आज काहीतरी नवीन ट्राय केलं आणि ते खूप भारी झालं. तुम्ही बघतातच आहे की जोराचा पाऊस चालू आहे आणि अर्थातच पाऊस आला की आपण सगळ्यात पहिल्यांदा बनवतो कांदा भजी, वडापाव, बटाटा भजी किंवा मुगाची भजी. तर मी ते बनवायला गेली, पण काही काही गोष्टी अवेलेबल नव्हत्या माझ्या किचनमध्ये. तर मग काय, जे होतं त्यापासून मी एक नवीन रेसिपी बनवली, जी अतिशय झटपट झाली आणि खूप भारी झाली, खूप मस्त, अतिशय क्रंची अशी झाली. आणि ज्यासोबतच माझ्या घरात ही भाजी अजिबात आवडत नाही, तर ती भाजी आता नेक्स्ट टाईम मला घेताना 2 जुड्या घ्याव्या लागतील अशी ही रेसिपी झाली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला पटपट सुरुवात करूया. तर मी आली किचनमध्ये आणि किचनमध्ये बघितलं तर माझ्याकडे बटाटे नव्हते, त्याच्यामुळे बटाटा वडा कॅन्सल. तर मग मी फ्रीज ओपन केला तर होता माझ्याकडे थोडासा पालक, जे कालच्या तुम्ही व्हिडिओ जर का बघितला असेल माझा लंच बॉक्सचा, तर त्याच्यामधला जो थोडासा पालक उरला होता तर तो मी घेतला, तो मस्त वॉश केला आणि अगदी बारीक असा मस्त आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे तो. तर चॉप करून एका बाउलमध्ये घातला. त्यानंतर आता पूर्णच बेसन घ्यायचं, तर त्याऐवजी मी थोडंसं इथे बाजरीचं पीठ घेतलं आणि तांदळाचं पीठ घेतलं. तर आता याचं प्रमाण कसं आहे, तर जो मी पालक जो चॉप करून घेतलेला आहे तो साधारण 2 कप इतका आहे आणि 1/3 कप मी घेतलेला आहे बाजरीचं आणि तांदळाचं मिक्स असं पीठ, आणि त्यासोबतच अर्धा कप मी घेणार आहे बेसन. तर हे अगदी सोपं आहे. 2 कप पालक बारीक चिरलेला, अर्धा कप बेसन आणि 1/3 कप तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता. तर मी इथे बाजरीचं आणि तांदळाचं घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये मी आता घालणार आहे लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. तर त्यासाठी मी मस्त लसूण सोलून घेतला, मस्त 2 अशा हिरव्या मिरच्या घेतल्या, मस्त त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. अतिशय झटपट अगदी 15 मिनिटात ही रेसिपी होते. तर चला आता ते वाटण मी घातलं आहे. आता आपण घालूया थोडासा ओवा. तर मी साधारण अर्धा चमचा इतका ओवा मस्त असा क्रश करून घातला. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि साधारण 1.5 चमचा इतकं चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे तीळ. तर तीळ मी साधारण 1 ते 1.5 मोठा चमचा किंवा 1 मोठा चमचा इतका मी तीळ घातला. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर स्किपही करू शकता. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला पहिल्यांदा सगळ्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला जर पाणी लागलं थोडंसं तर थोडं थोडंच पाणी घालायचं आणि पूर्ण मिक्स करायचं, कारण याला पाणी अतिशय कमी लागतं. तर तुम्ही बघू शकता अगदी फक्त 2 ते 2.5 मोठे चमचे इतकं मी पाणी वापरलं आणि मस्त त्याचा गोळा बनवून घेतला. त्यानंतर मी मस्त त्याला तेल लावून घेतलं आणि आपलं पीठ तयार आहे.
आता आपल्याला हे करून घ्यायचं आहे स्टीम. जसं आपण कोथिंबीर वड्या बनवण्यासाठी स्टीम करतो तसंच आपल्याला हे करायचं आहे. तर आता स्टीमर मी एका साईडलाच म्हणजे कढईत पाणी घेतलं, त्यानंतर त्याच्यावर ठेवली चाळणी आणि ते मस्त पाणी उकळायला ठेवलं. पाणी थोडेसे उकळी आल्यानंतर हे जे आपलं मिश्रण आहे त्याचे असे दोन असे गोळे करून मी मस्त त्या चाळणीवर ठेवले. चाळणीला तेल लावायचं म्हणजे हे गोळे त्याच्यावर चिकटत नाही. आणि हे मस्त आपल्याला 10 ते 12 मिनटं मीडियम फ्लेमवर मस्त स्टीम करून घ्यायचं आहे. तर 10 मिनटातच माझे जे हे पालकाचे गोळे आहेत ते स्टीम झाले आहेत. तर आपण एकदा चेक करून बघायचं, त्यामध्ये अशी सुरी किंवा टूथपिक टाकायची, क्लीन निघाली तर समजायचं की आपले हे स्टीमचं प्रोसेस झालेली आहे. तर खाली तेल लावल्यामुळे आरामात हे मस्त निघतं, जास्त चिपकत नाही. तर आता आपल्याला हे छानपैकी कट करून घ्यायचं आहे आपल्या आवडीच्या आकारामध्ये. तर तुम्ही बघू शकता अगदी इझिली हे मस्त कट होतं. तर आता हे थोडेसे मोठे मला कटिंग वाटले म्हणून मी आता एका याचे दोन असे पीस करणार आहे. अतिशय इझी अशी रेसिपी आहे आणि भरपूर प्रमाणात याचे माझे वड्या अशा झाल्या, त्यामुळे मी एक जो गोळा आहे तो फ्रीजमध्ये ठेवला आणि तोही आपण 2 दिवस छानपैकी फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि हवं तेव्हा आपण हे डीप फ्राय करून खाऊ शकतो. तर मस्त मी ते डीप फ्राय करून घेतलं मीडियम टू हाय फ्लेमवरती. अगदी मस्त क्रंची असे होतात. आणि त्यासोबतच मी घेतलं आहे होममेड सॉस, टोमॅटो सॉस आणि चिंचेची चटणी. अतिशय अमेझिंग अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला मी सारखं सारखं तेच सांगते आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रंची झालेलं आहे आणि आतमधून मस्त सॉफ्ट. तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय करताय नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. अशा नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.